गाडावाला त्या साईड.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. आज 3 सप्टेंबर 2025 रोजी श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही आता ही चाळीसगावमध्ये पोहोचली आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
आता जवळपास 12, 12:30, 1 झाली मित्रांनो. गाडी थोडी लेट झाली. किती क्वालिटी आपल्या पाशी?
आपल्यापासून 70 शेळ्या मोठ्या गाभणे पुऱ्या.
पुऱ्या का आपली?
आणि 22 पाटी.
22 पाटी फडकर का?
हा, फळकर पाटी एक नंबर चालत.
एक नंबर का? क्या बात आहे मित्रांनो, क्वालिटी वगैरे ढगे यांची एक नंबर असते. तुम्हाला आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. आता आपण व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा, तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. एक नंबरमध्ये क्वालिटी बघायला भेटणार तुम्हाला. गाडी उशीर झाली थोडी.
उशीर नाही, कालोटी जाण्याचे.
हां चालेल, ठीक आहे, चला.
पुरी कवळी, पुरी कवळी.
कवडी का? चला मित्रांनो, इथं त्यांना व्हिडिओ व्यवस्थित शूट करतात नाही. इथं मी तुम्हाला माझ्या मोबाईलने माझ्या हाताने चांगली शूटिंग करून दाखवतो. क्वालिटी कसं काय ते सगळं तुम्हाला पूर्ण बघायला भेटणार. चला व्हिडिओ शूटपर्यंत बघा. चला घ्या पहाटे मित्रांनो, हे बघा. पाटा दिसू राहिल्या जवानीच्या.
घाबरा घाबरा.
हाडू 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 भरल्या हो.
गाडी मोटर जाणते बरं.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. पहाटे फडकर पहाटे, अशा पाटी पण 22 पाटी त्या फडकर पाटी.
अजून उभा राहतो ते कसं जाऊ दे मला.
हे बघा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. बकऱ्या भरल्या मित्रांनो. पाऊस होता तिकडे म्हणून खाली बघा सगळा चारा ओला झालेला आहे. जे पाय टाकलं होतं सगळं ओला झालेलं आहे, गबाळ वगैरे. हे बघा सगळ्या जवानीच्या शेळ्या दिसतात. शिंगडी कमी बारीक आहे.
हो, एसटी उरेली बरं आळू गए.
बकऱ्या बघा किती.
अजून जाणतो तिकडे.
मित्रांनो, सगळा जवानीचा माल आहे, पक्कड शिंगडी नाही आहे बिलकुल बी. पहिलं दुसरं पहिलं दुसरं, बाय चान्स तिसऱ्यामध्ये थोड्याफार. बाकी पाटी पण आहेत, फडकर पाटी आहे बघा अशा. हे बघा फडकर पाटी, टोटल 22 आहेत. हे बघा शेळ्या, हे बघा माप शेवटी. हे पण दुसऱ्या हातामध्ये, दुसऱ्यामध्ये भरपूर शेळ्या आहेत दुसऱ्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण दावण बांधलेली आहे, पण विषय असा, शेळ्या चरल्या तुम्ही बघू शकता बघा, पाऊस झालेला आहे, तर त्याच्यामुळे शेळ्यांना चरता आलंच नाही आणि शेळ्या ओल्या पण झालेल्या आहेत. म्हणजे जी क्वालिटी दाखवणाऱ्या शेळ्या होत्या तरी तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. ओल्या झाल्यानंतर तुम्हाला बघा तरी हे माप, ही क्वालिटी बघायला भेटते. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे जी शिंगडी आहे शेळींची, तुम्ही शिंगडी बघा, हे बघा, तर शिंगडी तुम्हाला ही छोटी कवडी शिंगडी बघायला भेटणार आहे. पहिलं दुसरं पहिलं दुसरं येतं तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. मोजक्या शेळ्या तुम्हाला थोड्याफार तिसऱ्यामध्ये बघायला भेटतील, पण बाकी तुम्हाला बघा दुसऱ्यामध्येच एक नंबर क्वालिटी बघायला भेटणार आहे. हे बघा दुसऱ्यामध्ये, ही इकडची तिसऱ्यामध्ये, ही इकडची तिसऱ्यामध्ये, बाकी तुम्हाला दुसऱ्यामध्ये देखील बघायला भेटणार आहे. आता शेळ्या भरपूर आणलेल्या आहेत बघा, मागे पूर्ण शेळ्या शेळ्या आहेत, इकडे पण आहेत. फक्त तुम्हाला ज्या दावणीला बाकी शेळ्या बांधून दाखवलेल्या आहेत, अजून आहेत. हे बघा क्वालिटी, हो 90 या मित्रांनो, टोटल 90 शेळी.
90 बकरीचे महाराज, 90 शेत. हा 90
किती? 90. हे बघा टोटल 90 शेळी बघायला भेटेल तुम्हाला. बघा
सगळ्या गाबना, फक्त चारच दुधाच्या.
चार दुधाच्या सगळ्या गाबणी.
हा सगळ्या गाबणी.
हे बघा मित्रांनो सगळ्या गाब.
त्या लोकांनी बच्चे दिले नाही आतापर्यंत.
हे बघा शिंगडी बघा, ही शिंगडी बघा, ही शिंगडी बघा, ही बघा, एकदम गोलवाड, तुमच्या लक्षात येईल.
पहिल्या दुसऱ्यात
सगळ्या गाबणी का आता?
सगळ्या गाबणी फक्त 4 दुधाच्या आहे.
चार दुधाच्या. टोटल 90 शेळी मित्रांनो. 90 मधून तुम्हाला ज्या घेऊशी वाटल्या त्या तुम्ही बिंदास घेऊ शकतात. सौदामध्ये टेन्शन नाही, सौदा इथं आल्यावर वापस नाही. त्यांनी 4 शेळ्या दिल्या, मी तिकडे गेलो तेव्हा.
हा 4 दिले 17,000 रुपये.
बरोबर, केवढ्या दिल्या त्या? 17,000 रुपयाने. मी पाटा पाटा का मित्रांनो, 17,000ने पाटा पाटा दिल्या त्यांनी.
पाटा पाटा
पहिल्या हातातल्या पाटा, तो व्हिडिओ आपण शूट केलेला नाही आहे. मोठ्या शेळींची किंमत मित्रांनो जास्तच लागेल, आणि आता तुम्ही म्हणशाल 17,000ने दिल्या म्हणून आम्हाला पण द्या असं, तर पाठा दिलेला त्यांनी 17,000ला. हे बघा, या मोठ्या शेळ्या आहेत, अशा पाटा दिल्यात त्यांनी. तर चला क्वालिटी वगैरे सोडून दाखवा, काशी वगैरे.
काशी राहतो ना द्या ना तो.
हो या तिकडून एक नंबरवरून या. तर चला मित्रांनो काशी वगैरे बघू आपण. शेळ्या थोड्या वल्ल्या झाल्या मित्रांनो, पण काय करता शूट करावं लागेल तुम्हाला, माल दाखवावा लागेल.
पाऊस
या शेळ्या फक्त मित्रांनो चरू द्यायला पाहता, मग अजून क्वालिटी दाखवली असती शेळींनी. हे बघा खाली गड्डे.
पहा पहा.
हे बघा. हो, इकडचा पाय घ्या.
पहा.
हे बघा,
या बकऱ्या या बकरी तिकडे इकडच्या इकडच्या
इकडचा का नाही, इकडचा का नाही, इकडचा. हो ढगे साहेब, इकडचा पाय घ्या.
बघा.
हे बघा.
देखो.
हो, हे बघा, बरोबर.
हा, नाही कुणी.
बघू द्या.
हा, आले.
हो.
सगळे बा.
पा,
हे बघा, पहिल्यामध्ये मित्रांनो.
पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये, पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये.
बरोबर.
दुसऱ्या मध्ये काय
हा,
हा हा,
चाटा मारा, दुसऱ्या
हे बा,
दुसऱ्यामध्ये.
मध्ये
हे बघा, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये म्हशीच्या म्हशी आहे.
हो, हे बघा, हे बघा, दुसऱ्यामध्ये माप बघा मित्रांनो.
हा, हे पा. हो,
शेळ्या फक्त चरलेल्या नाही आहेत, विषय एवढा आहे. चरून शेळ्या एक नंबर दिसतील.
हे बा, दुसऱ्यामध्ये.
हे बघा. हो,
हे बा, दुसऱ्यामध्येच.
हे बघा, दुसऱ्यामध्ये.
हा, हे बा, हे बे पहा दुसऱ्यात.
हे बघा, बरोबर.
हे बा, पाहून घ्या, दुसऱ्यातच बा.
हो हो, दुसरा तुझ्या.
हो,
बघा मित्रांनो, माप दुसऱ्यामध्ये. शेळ्या बघा, तुम्हाला लक्षात येईल पूर्ण शेळ्या.
हा पा.
हो, या बघा शेळ्या बघा, बुक्या बघा.
काल पोट लागले.
या बघा, पूर्ण पोट चिप झालंय बघा.
हो, काल दुपारच्या भरेल
काय लपवायचं जे ते समोर बघा, कमरवरती पोटमध्ये चाललं गेलंय. हा, टोटल शेळींचं.
ठीक आहे, तिकडे जपतो
तर चरायला पण भेटलं नाही, पाय तसं त्यांना.
नाही. पाणी चालू होऊन गेला, काय करणार आहे?
पाऊस सुरू होऊन गेला.
हा, पाऊस सुरू होऊन गेला. पा, पहिल्यामध्ये.
हे बघा हे.
हा
हो, हे बघा, केवढं मोठं माप आहे.
पा, पा दुसऱ्यात.
हो, हे बघा, लय लागेल मोटर.
हे बा, पहिल्यातच.
हे बघा. हो, बघा, बरोबर एकदम.
पा, पहिल्यातच. कार तो मिळतो का?
इकडचेच का?
हा,
हे बघा, हे बघा मित्रांनो, काढतो बिडतो का? मोबाईल बंद आहे का इथे?
ए तंगडी उचकावते त्या बकरी, तंगडी उचकाव. पाहून घ्या बकरी, पाहून घ्या दुसऱ्या दाप्याची.
इथे हे बघा, दावणीत बांधलेली नाही तिला.
हा, बांधलेले.
हा, तिकडे उभी ती बांधलेली, तिकडे बांधली कशी?
हा, बांधलेले.
हा, तिकडे बांधलेली.
दुसऱ्यामध्ये.
हो, आता हे बघा पाठी इकडे बघा, पहिल्या पहिल्या म्हणजे फडकर पाठी आहेत, काही शेळ्या आहेत. हे बघा, इकडे पण दिसतंय शेळ्या वगैरे, भरपूर शेळ्या मित्रांनो. तुम्ही या आज उद्यामध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. क्वालिटी एक नंबर आहे.
काल
हे बघा केवढी शेळी बुक्की. हे बघा, काय बघायचं बघा तुम्ही. हे बघा, डायरेक्ट हात घुसेल एवढी
पहा ना, पहा ना.
हा, तंगडी उचका.
एवढी शेळी बुक्की आहे.
पा शेळी.
हे बघा.
पा पा.
चरल्यानंतर मित्रांनो ही शेळी क्वालिटी दाखवेल.
का उतरल्याबरोबर तुमच्या सामने पाऊस कसा चालला.
मासमोर बा उतरायच्या अगोदर पण पाऊस होता, पण आपण ते शूटिंग केली नाही.
हे काढ ना.
बघा, या बघा शेळ्या एकदम पाठी मित्रांनो. शिंगडी बघा ना तुम्ही, हे बघा, पहिलं दुसरं पहिलं दुसरं, हे बघा.
बघा ना पाठ. बघा पाठ.
हे बघा, हे पाठ घ्या. एकदा जर तुम्ही घेऊन गेले ना तर पुन्हा पुन्हा यायचं कामच नाही क्वालिटीची.
अरे कालटे म्हणजे कालटे, दुसऱ्या जाप्याची पहिल्या जाप्याचेच पाठ आहे सगळ्या.
बरोबर.
हे पा.
हे बघा, आलं का एकदम एकदम कवळा वाहन आहे मित्रांनो. जवानीच्या शेळ्या आहेत. हे बघा शिंगडी वगैरे, ही शिंगडी बघा, तिकडं बघा, ही पण दुसऱ्यामध्ये आहे. बघा केवढी बुक्की शेळी आहे.
बठ्ठ्या दुसऱ्या मधले.
आलं का लक्षात आहे? बघा केवढं खड्डं पडतंय पोटात बघा. हे सराला भेटले नाही शेळींना, तरी पण एवढी क्वालिटी आहे. वला झालेल्या शेळ्या, वल्यामुळे चमक चालली जाते शेळींची. पाऊस झाला. चला शेळ्या सोडून दाखवा.
ये इकडे.
हां घ्या ना पुढे, घ्या ना, इथून दिसतं ना. हे बघा मित्रांनो शेळ्या
थोडं जातो एक एक सोड.
बघा.
हे आज ना दिवसच आहे
हो हे बघा, गोल फिरवा,
काही नाही आपल्याकडे असं.
अशी फिरवा ना, तशी नाही हो, तुम्ही तिकडून फिरा ना हो. शेळी बघू द्या ना मन मोकळी. त्या दावणीमध्ये समजत नाही पाया तशी, असं मैदानामध्ये समजते शेळी बुवा असं.
हा.
ऐ आई उचलतो. तार लागून जाईल तिथं.
हां बघू द्या आता, घ्या तिकडे थोडं अशी फिरवा.
अरे फेका तो.
घ्या फिराव तिकडं.
हे बघा मित्रांनो, जागा कमी पण शेळी बघा.
बापरे बाप, एवढं.
हो मोठं माप आहे बघा. हा ना इकडं परत तुम्ही जाळी होऊन जाता बकरीला. हो सोडा सोडा.
थोडं खाली का?
तिकडं जाऊ दे तिकडं.
हां हिला तिसऱ्या होत्यातले मित्रांनो ती.
हं.
हा.
आता ही पण तिसऱ्यामध्ये बघा. हे बघा बघा, हे पण माप कसं आहे कलरमध्ये एक नंबर. पाहिले का शेळी? आता मैदानात सोडून दावणीमध्ये लक्ष देत नाही, जेव्हा मैदानात सोडली का तेव्हा बघायला भेटते शेळी.
हा.
केवढा मोठा कोट आहे शेळीचा. आता ह्या बघा
चल, निघ.
जावा पुढे.
हा.
मित्रांनो, एक तुम्हाला आता एक शेळी दाखवतो, तिला तीन शिंगा दाखवतो तुम्हाला मी. आणा इकडे तिला.
चल.
एक शेळी आहे जिला तीन शिंग आहेत. एक, हे दोन आणि हे तीन. हे बघा मध्ये गॅप या बघा तुम्ही, इथं डबल शिंग लागलंय. हे एक, हे एक आणि हे एक, तीन शिंगवाली बघा. पाहिली का? सोडा.
काय हे का दिलं?
हे बघा. हा ना इकडं. हे बघा, बरोबर.
पाहिजे का?
हो, वडा तिकडं.
पहा अजून पहा.
जेवणी लंबे ते.
घ्या तिकडं.
हा.
मी सोड दे, सोड दे, सोड दे. तुम्ही साडा दिला काढ.
हां, उचका कास, उचका. हे बघा मित्रांनो, कास. बस सोडा.
बरोबर.
हो, हे बघा मित्रांनो, टोटली शेळ्या तुम्हाला क्वालिटीच्या जवानीच्या शेळ्या बघायला भेटणार आहेत.
सोड त्याला, सोड दे, सोड फटक बडा सोड माणूस.
किमती वगैरे तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या, तुम्हाला किमती फोनवर ऐकायला भेटतील.
तर एक एक तुझ्या भावना पडते, व्हिडिओ भावना पडते. सोड नको, दर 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 नको.
आज सोडताना जा.
हां, घ्या ना, घ्या पुढे घ्या, हिला घ्या, फिरवा दिली इकडं.
व्हिडिओ मा.
हे बघा, माप तुम्हाला मित्रांनो सगळं बघायला भेटेल.
हा. हं. चल हे हे पाय.
हो, घ्या हिला पुढं.
उसका दिला आडा.
अशी गोल फिरवा पाहिजे तिला इकडं. हे बघा, टोटली शेळ्या तुम्हाला
आडे होऊन जाऊ.
हं.
बघायला भेटेल. घ्या मागं थोडं.
वडा तशी
चल चल.
जाम हो गया त्या.
जाम झालं ना इकडची इकड. हां, हे बघा.
हो. हा.
हिला घ्या.
तो अक्का चांगली चहा केली.
हे बघा, हे बघा, ही ह्याची हां कास उचका.
चाल का.
चालेल.
हे बघा, दुसऱ्यामध्ये या. बघा माप दुसऱ्यामध्ये मित्रांनो, तिसऱ्यामध्ये लय बनतील या शेळ्या अजून. आता दुसऱ्यामध्ये येत्या, खालून घ्या.
चल.
ही पण बघा, सगळं म्हणजे तुम्हाला सांगतो 90 शेळीमधून मित्रांनो डायरेक्ट 70 शेळी दुसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला, 70 शेळी 90 मधून दुसऱ्यामध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
ए इकडे तुला काढून दे.
फक्त उर्वरित 10 शेळ्या त्या असतील ज्या तुम्हाला तिसऱ्या वेतात बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, ते क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल.
दुसऱ्यातली.
हो, दुसऱ्यातली हे बघा, बरोबर बघू द्या.
हा.
हे बघा मित्रांनो, कास वगैरे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, घ्या इकडे फिरवा शेळी. बघा मित्रांनो, घ्या तिकडे परत, बरोबर. हे बघा,
हा.
हे बघा मित्रांनो, काळी रेवडीमध्ये बघा, हे तिसऱ्यामध्ये माप आहे बघा, केवढं माप आहे बघा तिसऱ्यामध्ये.
हं.
तिसऱ्यात गाभण आहे आता हे.
फिरव का?
ताकद या बघ.
हो, फिरवा अशी गोल,
अरे
तुम्ही जाडे होऊन जाता, अजून फिरवा दिल.
अशी बरं अजून. हा पाव.
हे बघा, हे बघा मित्रांनो, उसको आकाश. हे बघा,
तिसरा.
सोडा. हे पण घ्या, बघा कवडी बुक्की येते.
हे पण बघा.
पाय.
हे बघा,
दुसऱ्या.
दुसऱ्यामध्ये सोडा. हे पण बघा मित्रांनो, टोटल तुमच्यासाठी आज 90 शेळींचा लॉट आहे. 90 मध्ये तुम्हाला होलसेल भावामध्ये काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील. फक्त तुम्ही पण होलसेल शेळ्या घ्या, जास्त पट्टीमध्ये घ्या. पट्टीमध्ये घेशाल तेवढं तुम्हाला स्वस्त पडतील. हे बघा.
पाहिले का?
हो, हे बघा.
पाय.
हो, हे बघा दुसऱ्यामध्ये. हो, बघू द्या कास. हे बघा माप बघा मित्रांनो, दुसऱ्यामध्ये केवढं भारी माप आहे. ठीक आहे. टोटल 90 शेळींपैकी तुम्ही किती शेळ्या घेऊ शकता. बघा, हे पण माप भारी आहे. हे तिसऱ्यामध्ये बघा.
पाय.
बरोबर.
पाहिले का?
हो, बघू द्या. एकदम लय लागेल मित्रांनो, भरपूर लागेल. कास मोठा येईल तिचा एकदम. हाईट पण चांगली, भरपूर हाईट आहे तिला. हे बघा, हे बघा,
तिला शोधावं.
घ्या माप दाखवू, बघू द्या. हे बघा माप.
वा.
हे बघा शेळ्या वगैरे. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचे असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. हे बघा, आराम करताय शेळ्या, बाकी थकव्यामध्ये आल्या म्हणून. हे बघ, कलरमध्ये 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 तिकडे व्हाईट मोरी बघा, ती सफेद मोरी, इकडे सफेद मोरी समोर. हे बघा, हिची कास बघू द्या. हे बघा, बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला शेळ्या दाखवल्या मी, जेवढ्या दावणीला बांधता आलं तेवढ्या. बाकी याच्यामध्ये पाठी आहेत, त्याच्यानंतर बाकी शेळ्या आहेत. टोटल 90चं माप आहे. तुम्ही येऊन खरेदी करू शकतात. लवकर लवकर संपर्क साधा.